नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आठ मार्च जागतिक महिला दिना दिना दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी जेलभरो आंदोलन करीत आहोत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये याच ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून पंधरा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निघाला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून शासनानं आज आर्थिक तरतूद करणं गरजेचं होतं, परंतु पुरवणी मागणीमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न झाल्यामुळं आम्हाला आज हे जेलभरोचं आंदोलन करणं भाग पडलेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे, जर रस्त्यावर उतरून जर दोन दोन महिने बसून जर आम्हाला यश मिळत नसेल किंवा आपण जर न्याय देत नसाल तर आम्ही आत्महत्या करायच्या का? आणखीन कोणतं आंदोलन करायचं राहिलं आहे? शासन आणि शासनाच्या प्रतिनिधींनी यांना यांना जाणीव पाहिजे की महाराष्ट्रातील शिक्षक सामाजिक काम करून, शिक्षणाचं पवित्र काम करून जर त्यांना न्याय मिळत नसेल तर यासारखी दुर्दैवी कुठलीही दुसरी गोष्ट नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करीत आहोत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.